श्रोते हो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत प्रतिभा ताराबादकर लिखित जावे त्यांच्या वंशा रमा ही कथा. रमा खडबडून जागी झाली. तिला प्रथम लक्षातच येईना आपण कुठे आहोत ते. शेजारी घोरणाऱ्या निमिषला पाहून तिला उलगडा झाला. आपले लग्न होऊन फक्त पंधराच दिवस झाले आहेत आणि आपण या घडीला सासरी आहोत. तिने मोबाईलमध्ये पाहिले. साडेआठ? बापरे! गडबडीने ती वॉशरूममध्ये शिरली. आई, अहो इतकी गाढ झोप लागली ना की कळलंच नाही किती वाजले ते. अगं हो हो, नको इतकं टेन्शन घेऊस. आज सुट्टी आहे, जरा आरामात उठलं तर काही बिघडत नाही. त्यातून नवं नवं लग्न झालंय. सासूबाई तिच्याकडे बघून मिश्किलपणे हसल्या. रमा लाजली. हा घे गरमागरम चहा. सासूबाई तिच्या पुढ्यात चहाचा मग ठेवत म्हणाल्या. आज नाश्त्याला काय करायचे? रमाच्या या प्रश्नावर तिच्या सासूबाई किंचित हसल्या. अगं बाबांनी मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉकहून येताना इडली चटणी आणली आहे, ती खाऊन घे. आणि भाजी चिरून ठेवली आहे ती फोडणीला टाक. पोळ्यावाल्या बाई येतीलच तोपर्यंत. आणि तो म्हसोबा उठला की नाही अजून? निमिषला म्हसोबा म्हटल्यावर रमा खुदू खुदू हसली. हे बघ रमा, आवाज खाली आणत सासूबाई तिला म्हणाल्या, तो जसा नोकरी करतो तशी तू सुद्धा करतेस. तेव्हा बेडरूम आवरणं, इस्त्रीचे कपडे जागेवर ठेवणं वगैरे छोटी मोठी कामं त्याला करू देत. घरातली कामं सगळ्यांनी मिळून केली तर एकावरच बोजा पडत नाही. रमा आश्चर्याने सासूबाईंकडे पाहत राहिली. मैत्रिणींनी सांगितलेले सासूचे किस्से आणि आपल्या सासूबाई, किती जमीन आसमानाचा फरक आहे. खाऊन झाल्यावर प्लेट सिंकमध्ये टाकताना रमा घुटमळली. आई. सासूबाईंनी प्रश्नार्थक नजरेने पाहिले. आज मी आईकडे जाऊ? अगं परवानगी कसली विचारतेस, जा की. नाहीतरी लग्नानंतर सत्यनारायण, देवीला जाणं, हनीमून यात तुला माहेरी जाणं जमलंच नाही. ओढ लागली असेल ना माहेरी जायची? सासूबाईंच्या मायेने विचारलेल्या प्रश्नाने रमाचे डोळे पाणावले. निमिषला बोलली आहेस का? असं कर, आजची रात्र राहून पोटभर गप्पा मारून उद्या ये. आज कुठली तरी फुटबॉल मॅच आहे. दोघं बापबेटे रात्रभर जागून मॅच बघत बसतील. मात्र एक कर. रमाने प्रश्नार्थक मुद्रेने पाहिले. निमिषला माहेरी सोडायला सांग, म्हणजे त्यालासुद्धा सासूरवाडीला जायची सवय होईल. रमाच्या सासूबाई डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसल्या. काय होतं, आपणच दोन्हीकडची नाती सांभाळत बसलं की पुरुष त्यातून अलगदपणे अंग काढून घेतो आणि सासर माहेरची नाती जपताना आपली मात्र तारांबळ उडते. तेव्हा पहिल्यापासूनच निमिषला सवय राहू दे सासूरवाडीला जायची. रमा थक्क होऊन आपल्या जगावेगळ्या सासूकडे बघतच राहिली.
रमाच्या माहेरी लेक आणि जावयाचे जंगी स्वागत झाले. लग्नाचा अल्बम, व्हिडिओ शूटिंग बघून झाले. चमचमीत पदार्थांचा फडशा पाडला आणि निमिष घरी जायला निघाला. आजची फुटबॉलची मॅच निर्णायक होती. रमाचे बाबासुद्धा ती मॅच रात्रभर जागून बघणार होतेच. रात्री रमा आणि तिची आई बेडवर लोळत गप्पा मारत होत्या. काय गं, सासूबाईंना मदत करतेस की नाही? का इथल्यासारख्या ऑर्डरी सोडत असतेस? रमाने सकाळचा किस्सा आईला सांगितला तशी आई गंभीर झाली. रमा, ती माणसं चांगली आहेत हे आपलं भाग्य. पण लक्षात ठेव, कोणाच्या चांगुलपणाचा फायदा कधी घेऊ नये. ऊस कितीही गोड लागला तरी मुळासकट खाऊ नये. रमाने मूकपणे मान डोलावली. रमा माहेरून आली तेव्हा निमिष आणि त्याचे बाबा बाहेर गेले होते. रमा माहेरहून आणलेला खाऊ, भेटवस्तू टेब टेबलावर ठेवता ठेवता सासूबाईंना काय काय झालं ते सांगत होती. तिची चिवचिव ऐकताना सासूबाईंचे डोळे कधी भरले त्यांचं त्यांनाच कळलं नाही. सासूबाईंचा काहीच रिस्पॉन्स आला नाही तेव्हा तिने मान वर करून पाहिला. पाणावलेल्या डोळ्यांनी निशब्द उभ्या असलेल्या सासूबाईंना बघून रमा कावरीबावरी झाली. आई, काही चुकलं का माझं? नाही गं बाळा, इतकी तुझी सवय झाली ना की काल तू नव्हतीस तर घरातलं चैतन्यच नाहीसं झालंय असं वाटलं. मुली म्हणजे घरची रौनक असतात असं का म्हणतात ते कळलं मला. इतके दिवस निमिष घरात आहे, पण मुलं म्हणजे कामापुरतेच घराशी संबंध ठेवून असतात. भूक लागली की टी व्हीवरील स्पोर्ट्स चॅनल बघायला, ऑफिसला सुट्टी असली की मित्रांच्या टोळक्यात फिराय फिरायचा, नाहीतर ट्रेकिंग ट्रिप वगैरे. तू घरात आलीस आणि या घराला खऱ्या अर्थानं घरपण आलंय. रमा, तू माझी मुलगी होशील? आई म्हणत रमा त्यांच्या कुशीत शिरली. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.